नमस्कार प्रेक्षकांनो, सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. त्याआधी आता अर्जुनला आश्रमात मिळणार आहे खूप मोठा ब्रेक थ्रू आणि टर्निंग पॉईंट. आणि त्याला हे समजणार आहे की प्रियाने ज्या अँगलनी खून होताना पाहिलं असं तिने साक्ष दिली, त्या अँगलनी तर काही दिसतच नसतं. म्हणजे कोण कुठे उभा आहे आणि खून कोणी केला हे दिसतच नसतं. त्यामुळे आता तिचा डाव फसणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक छोटीशी विनंती, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आजचा भाग सुरू होतो. कालचा शेवटचा सायली अर्जुनचा संवाद त्यांनी आधी दाखवलेला आहे. अर्जुन सायलीला बोलत असतो की उत्तर द्यायला हवं मोठ्यांना, ते चुकतंय तेव्हा. त्यावर आता सायली बोलते, अहो वाद घालण्यात काहीच अर्थ नाही आहे, मी फक्त कल्पना आई आणि पूर्णा आजींचा गोडवा बाहेर निघण्याची वाट बघत आहे, फक्त एवढंच. इतका समजूतदारपणा दाखवून सुद्धा आता सायलीचा मूड ऑफच असतो हे अर्जुनच्या लक्षात येत असतं, पण त्याच्या मनात तिच्याविषयी खूप कौतुक असतं. आता अर्जुन मनात विचार करू लागतो की माझा मूड ऑफ असला तर मिसेस सायली लगेच काहीतरी करतात, मला सुद्धा काहीतरी करायला हवं. अर्जुन आता विचार करू लागतो की काय करायचं, कसा मिसेस सायलीचा मूड ठीक करायचा. तितक्यात आता अर्जुनचं लक्ष सायलीने रूममध्ये ठेवलेल्या गणपती बाप्पांकडे जातं. सायली आता बिचारी आपलं काम करत असते. आता अर्जुनला काहीतरी आठवतं आणि तो बोलतो, मिसेस सायली, हे देवघर आपल्या रूममध्ये कशाला आहे? आता सायली एकदम चिडते आणि बोलते, कशाला हवं आहे म्हणजे मी देवपूजा नाही करायची का? त्यावर आता अर्जुन बोलतो, करा, ऑफकोर्स करा, पण इथे का बरं? नाही म्हणजे तुम्हाला आता घराची सगळी कामं करायची जबाबदारी मिळाली आहे की नाही, मग तुम्ही खालच्या मोठ्या देवघरात जाऊन सुद्धा पूजा करू शकता नाही का? आता सायली त्यावर विचार करू लागते आणि ती खूप आनंदी होते. ती बोलते, अहो हे तर माझ्या लक्षातच आलं नाही, नाही म्हणजे मला आवडेलच खाली जाऊन पूजा करायला, पण मला थोडी भीती वाटते, पूर्णाजी चिडल्यात तर. त्यावर आता अर्जुन बोलतो, का चिडेल, मम्माने स्वतः तुम्हाला या घरची सगळी जबाबदारी दिली आहे, म्हणजे देवी आईसमोर दिवा लावण्याची जबाबदारी सुद्धा तुमचीच आहे नाही का? आता सायली खूप खुश होते आणि बोलते, माझ्या लक्षातच आलं नव्हतं हे. आणि ती आता अर्जुनला सांगते, मी आत्ताच जाते आणि पटकन देवी आईसमोर दिवा लावते हां. त्यावर आता सायली खूपच खुश होते, तिच्या देवाजवळ जाते आणि गणपती बाप्पांना ती उचलून खालच्या देवघरात न्यायसाठी आपल्यासोबत घेते आणि ती जाताना अर्जुनला त्या देवाला दाखवत असते. अर्जुन आता गणपती बाप्पांसमोर हात जोडतो आणि सायलीला खुणावतो की जा घेऊन जा खाली तुम्ही. सायली गेल्यावर आता अर्जुन मनात विचार करू लागतो, मिसेस सायलीला छोट्या छोट्या गोष्टीतून किती आनंद होतो ना, खरंच यांच्यासारखं कोणीच नाही. आता तितक्यात अर्जुनला चैतन्याचा कॉल येतो. अर्जुन चैतन्याला बो म्हणतो, बोल रे. त्यावर आता चैतन्य बोलतो, अर्जुन तू मला कोणतं काम दिलं आहे आणि ते मी केलं नाही असं झालंय का? पण यावेळेस मी तुझं काम चोख केलं आहे, आपल्याला आश्रमात जाण्याची डेट ही उद्याचीच मिळाली आहे. त्यावर आता अर्जुनला आनंद होतो, तो बोलतो, सिरियसली फॅन्टॅस्टिक. तुला सांगू, मी जेव्हा तुला सांगितलं होतं ना की उद्याची डेट घे तू आश्रमात जाण्यासाठी, तेव्हा मला थोडीशी शंका होती की डेट मिळणार की नाही, पण आत्ताच मिसेस सायली खाली देवघरात आपला देव ठेवायला आणि दिवा लावायला गेल्यात आणि मला लगेच गुड न्यूज मिळाली. त्यावर आता चैतन्याला आश्चर्यच होतो आणि तो हसून बोलतो, काय, एक मिनिट, तू कधीपासून देवा वगैरेवर विश्वास ठेवायला लागलाय? त्यावर आता अर्जुन सांगतो, माझा माझ्या बायकोवर आणि तिच्या श्रद्धेवर पूर्ण विश्वास आहे, तू बघच आश्रमात आपल्याला नक्कीच काहीतरी क्ल्यू मिळणार आणि तो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे व्हिडिओच्या.
की प्रिया ज्या अँगलने लपून बसली असते त्या अँगलने तिला काही दिसतच नसतं. असो, सीन शिफ्ट होतो. आता नागराज महिपतकडे आलेला असतो आणि साक्षी बिचारी पायऱ्यावरती विचार करत बसली असते. ती कोणाशीच काही बोलत नाही. आता हे बघून महिपतला अस्वस्थ होतं आणि तो आता मुद्दामच साक्षीसोबत काहीतरी बोलण्याचा असा टॉपिक काढतो आणि म्हणतो की साक्षी, ते आपल्या साखरगावमधला तो प्लॉट आहे की नाही, त्याचं काम झालं आहे बरं का, आलं आहे ते आपल्या ताब्यात. अशा आपण दोन दोन तीन तीन मजला परत अशा उभ्या करून टाकू. आणि काय साक्षी, ते काय तिथनं ते रेल्वे पण जाणार आहे आणि त्याचा भाव वाढेल ना की विचारूच नको. आता त्यावर नागराजसुद्धा काहीतरी सुचतो, सुचवून असा बोलतो की हां, तो हायवेवरचा प्लॉट आहे ना, तो कसला भारी झाला आहे ना, मी परवा गेलो होतो तिकडे तेव्हाच बघितलं. त्यावर आता महिपत बोलतो हां मग. नागराज आता साक्षीसोबत बोलण्याचा प्रयत्न करतो आणि तो म्हणतो साक्षी, पहिल्यापासून तूच त्या प्रोजेक्टवर हँडल केलं होतंस ना, वाव मस्त मस्त अभिनंदन. त्यावर आता महिपत बोलतो काय माझ्या पोरीने कुठेतरी हात टाकला आणि त्यात यश मिळालं नाही, असं झालंय का कधी, लक्ष्मी आहे ती माझी. साक्षी पण त्यावर काहीच बोलत नाही आणि ती आपलाच विचारत असते. त्यावर आता महिपत बोलतो बरं मी काय म्हणतो साक्षी, आज ना आपल्याकडे नागराज शेठ आले आहेत, त्यामुळे आपण काही जेवणात ते चिकन बिकन करायचं का? आणि तो आता नागराजला बोलतो म्हणजे आमच्या साक्षीला आहे की नाही बटर चिकन खूप आवडतं, तुम्ही खाणार का? त्यावर आता नागराज बोलतो म्हणजे काय, नक्कीच. त्यावर आता महिपत बोलतो हां आपण तेच करूया मग. साक्षी त्यांच्याकडे लक्षसुद्धा देत नाही. ती बिचारी आपल्या ट्रॉमामध्येच असते. इतक्या लहान वयापासून ती एकदम प्रेमाने लाडाने वागवलेली असते, म्हणून तिला जेलमध्ये जाण्याचा खूप त्रास होत असतो. महिपत साक्षीला विचारतो काय गं करायचं का बटर चिकन? साक्षी त्यावर आता काहीच बोलत नाही. महिपत आता तिच्या जवळ येतो आणि बोलतो अगं बोल ना, ए साक्षी बोल ना, खदा खदा बोल, त्या अर्जुन सुभेदारचे तुकडे तुकडे करा आणि आपल्या कोणत्या तरी प्लॉटमध्ये गाडा, बोल की आत्ताच गाडून येतो पण तोंडानं बोल, काहीतरी बोल, असं तो आता साक्षीवर ओरडत असतो. साक्षी त्यावर काहीच बोलत नाही. ती महिपतकडे बघते आणि तिथून निघून जाते. आता महिपत खूप चवताळून उठला असतो, खूप वैतागला असतो तो. आता हे बघून नागराज त्याच्या जवळ येतो आणि त्याला सांगतो महिपत तिच्यावर चिडचिड करून काय होणार आहे? तर आता महिपत बोलतो शेठ हा तिच्यावरचा राग नाही, हा अर्जुन सुभेदारवरचा राग आहे. त्याला तर मी असा ताणून मारणार आहे ना, त्याच्या डोळ्यासमोर आहे ना तारेच चमकतील बघाच तुम्ही. आता नागराजला भीती वाटते, तो बोलतो ए बाबा काही आणखी लफडे नको करून घेऊ, जे ऑलरेडी झालं आहे ना ते निस्तरता निस्तरताच आपली वाट लागली आहे चांगली. ते तरी बरं झालं ते आपल्याला ती हुशार वकील दामिनी देशमुख मिळाली. आणि काय तू नवीन काहीतरी कांड करशील ना तर ते तिला झेपणार नाही बरं का, त्यामुळे आता काही करू नको, कळलं का? पुढे तो आता महिपतला बोलतो मला माहिती आहे माहिती आहे मला की तुला अर्जुन सुभेदारवर किती राग आहे ते, पण प्लीज सध्या काही करू नको, थोडं थंड घे. त्यावर आता महिपत बोलतो मला कळतंय ते नागराज शेठ, तसे हात फरफडून चालणार नाही चिखलामध्ये, पण काय करणार, पण आपण त्या प्रियाला त्या घरात पाठवलं आहे, काय उपयोग आहे त्याचा? ते प्रिया सुभेदारीन झाल्यापासनं कामाचा तर काही पत्ताच नाही, उलट माझाच मास तिचा. आता महिपत विचार करू लागतो, तो नागराजला बोलतो या प्रियाचं काहीतरी करावं लागेल आधी, काय करायचं असं म्हणत आता तो प्रियाला कॉल करतो. प्रिया आणि अश्विन आता कारमध्ये असतात आणि त्यांनी दर्शन घेतलेलं आहे असं दाखवलं आहे आपल्याला आणि ते आता घरी जात असतात. त्यावर आता अश्विन आणि प्रियाची गप्पा आपल्याला दाखवल्या आहे. अश्विन प्रियाला सांगत असतो तन्वी आज दर्शन काय पूर्णाजीच्या मनासारखंच झालं ना, आणि मॉमडॅड पण खूप खुश होते. त्यावर आता प्रिया बोलते हो ना, त्यांच्या आनंदातच माझा आनंद आहे रे अश्विन. अश्विन आता तन्वीला सांगतो की तुला माहिती आहे का मला ह्या सगळ्या गोष्टी करण्यात आधी काहीच इंटरेस्ट नव्हता, पण आज काय तू सोबत होतीस ना, म्हणून असं मला वाटलं की मंदिरात जावं, दर्शन घ्यावं. आता प्रिया मनात विचारच करू लागते की किती मूर्ख आहे हा, मला याला झेलावं लागतं नुसतं. तितक्यात आता तिचा फोन वाजतो आणि आता महिपतचं नाव तिथे डिस्प्ले होत असतं. अश्विनचं लक्ष तर ड्रायव्हिंगकडे असतं, त्याचं लक्ष फोनकडे जाऊ नये म्हणून ती पटकनच तिचा फोन घेते. अश्विन आता प्रियाला बोलतो, अगं हळूहळू, इतकी काय घाई आहे, इतकी का पॅनिक होत आहेस तू, कोणाचा फोन आहे? त्यावर आता प्रिया घाबरते आणि ती बोलते, पॅनिक? अरे पॅनिक नाही, काय ना तो फोन माझ्या हातून निसटत होता म्हणून. आता काय अश्विनला सुद्धा तिचं सगळं बोलणं खरंच वाटत असतं. प्रिया आता लगेच महिपतचा फोन कट करतो. आता महिपत बोलतो, बघितला का नागराज शेठ, या प्रिया सुभेदारीचा माज बघितला, माझा फोन कट केला तिने. त्यावर आता नागराज बोलतो, अरे ती घरी असणार, सुभेदार असतील आजूबाजूला, कसा उचलेल ती तुझा कॉल? आता महिपतला खूप राग येतो, तो बोलतो, ते पाताळात असली ना तरी पण तिने माझा फोन उचलायचा, सांगा तिला, कळलं का? अहो नागराज शेठ, तिला तिची अवकात दाखवून द्या तुम्ही. त्यावर आता नागराज मांडवतो आणि ठीक आहे असं बोलतो. महिपत आता परतच प्रियाला कॉल लावतो आणि आता प्रिया तो कॉल बघून आणखीच घाबरते. ती घाबरतच आता अश्विनला विचारते, एक महत्त्वाचा फोन आहे, घेऊ का मी? त्यावर आता अश्विन कॅज्युअलीच घेतो, तो बोलतो, घे ना, इतकं काय त्यात. प्रिया आता फोनवरती असा हात ठेवते, नाव दिसलं नाही पाहिजे म्हणून अश्विनला, आणि ती लगेच कॉल घेते. त्यावर आता कॉल उचलल्यावरती महिपत बोलतो, आली या गावात अजब वरात, ट्याव. आता प्रियाला घामच फुटतो. तिला ते गोळीबारवाला सीन सगळं आठवत असतं. कसा महिपतने ना हसत हसत तिच्यावरती गोळीबार केलेला असतो, नाचत नाचत वगैरे, ते सगळं तिला आठवत असतं. अश्विनचं लक्ष आता प्रियाकडे जातं आणि तो विचारतो, काय झालंय, तू इतकी टेन्स का वाटते फोनवर बोलताना, काय कोणाचा फोन आहे? त्यावर आता प्रियाला काही सुचत नसतं आणि ती बोलते, अं ते इकडे आता महिपत बोलतो, आ आ ते म्हणजे काय, आ? काय चाललंय प्रिया सुभेदारीन, नवऱ्याकडनं सेवा करून घेणं चाललंय की काय नव्या नवरीची? म्हणजे काय आता मला तुझ्याशी बोलायचं असेल तर डायरेक्ट तुझ्या बेडरूममध्ये यावं लागेल मला, सांग कधी येऊ? अश्विनचं लक्ष आता प्रियाकडेच असतं. आता त्यावर प्रिया नाटक करत बोलते, हॅलो हॅलो, मला आवाज नाही येते काही. आणि ती आता अश्विनला सांगते, अश्विन जरा एक मिनटं गाडी बाजूला लावतोस का, एक इम्पॉर्टंट कॉल आहे. ती आता अश्विनला खोटं खोटं सांगते की नेटवर्क येत नाही तर मी बाहेर जाऊन बोलते हां कॉलवर. त्यावर आता अश्विन तिला हो म्हणतो. आता प्रिया गाडीच्या बाहेर येते आणि आपला घाम पुसत पुसत असते. आता महिपतला बोलते, तुम्ही परत परत मला फोन का करताय? अरे मी अश्विनसोबत आहे, त्याला संशय आला तर काही. आता महिपत तिला बोलतो, मग आपली कामं ना नीट करायची, जे काय आहे ना मला तुला फोन करण्याची गरज नाही भासणार, काय घरात काही सापडलं का तुला? त्यावर आता प्रिया वैतागूनच बोलते, अहो मला घरात काय सापडणार आहे, तो अर्जुन आणि ती सायली आहे ना माझ्यावर नेहमी बारीक लक्ष ठेवून असतात. आणि ती मागे आता अश्विनकडे हसतच बोलते आणि समोर महिपतला सांगते, अरे तो तिकडे म्हातारा तो घरी येऊन बसलाय. आता महिपत बोलतो, मग अशी चिलटं खांद्यावर बसू द्यायची नाहीत, कळलं काय, भुनभुन करायला लागते ना कानाजवळ की अशी चिरडून टाकायची लगेच. त्यावर आता प्रिया बोलते, अरे तुम्ही काय चिरडून बिरडून टाकायचा नेहमी विषय नका काढत जाऊ, तुम्हाला काय माणसं मारायची देवी ताकद मिळाली का काय, असे वागता तुम्ही? पुढे आता ती महिपतला सांगते, हे बघा माझं ठरलं आहे, माझा प्लॅन ऑलरेडी झालेला आहे, त्यामुळे उद्या तो म्हातारा घरी नसेल, ठीक आहे. आणि पुढे ती दबक्या आवाजात बोलते, चला आता नवरा बघतोय माझा.
असं म्हणत ती कॉल ठेवते आणि आपला घाम पुसते. आता ती कारमध्ये बसताना अश्विनसोबत अशी प्रिटेंड करत असते आणि ती अश्विनला सांगते, अरे प्रॉब्लेम काही नाही झाला आहे. त्यावर आता अश्विन बोलतो, अरे चेहरा बघ ना तुझा किती लाल होत आहे तो, कोणाचा फोन होता, काही प्रॉब्लेम वगैरे झाला आहे का, तू तर टेन्स दिसते आहे, सांग मला. त्यावर आता प्रिया सांगते, अरे माझ्या मैत्रिणीचा फोन होता, मागे ना मला एक इंटर्नशिप ऑफर झाली होती आणि बाबासुद्धा तयार झाले होते, ते परवानगीसुद्धा दिली होती त्यांनी मला. मग काय आपल्या लग्नाचा विषय सुरू झाला ना, त्यामुळे तो विषय तिथेच थांबला. आणि माझी एक मैत्रीण करते सध्या ती इंटर्नशिप वगैरे, त्यामुळे तिला ते जमतच नाही अरे, म्हणून ती मला रोज फोन करत असते आणि मला सगळे डिझाईन्स आणि ड्रॉइंग्स करून द्यायची असतात. तर तिला रोजचा ना स्ट्रेस झाला आहे सुद्धा. त्यावर आता अश्विन सांगते, तुला ना नेहमी सगळ्यांची मदत करायची असते. त्यावर आता प्रिया बोलते, हो ना खरं आहे. पुढे अश्विन बोलतो, आणि त्याचा तुलाच त्रास होतो शेवटी. तर आता प्रियासुद्धा विचार करत असते की हो ना, मला महिपत आणि नागराचा त्रासच होतोय. ती आता पुढे काही अश्विनने प्रश्न नाही विचारावेत म्हणून अश्विनला सांगते, बरं अश्विन आपण निघूया का आता? काय ना आईबाबा आणि आपण सोबतच निघालो होतो, ते पुढे पो पोहोचतील आणि ते काळजी करतील कुठे राहिलेत म्हणून, त्यांना टेन्शन येईल. त्यावर आता अश्विन गाडी काढतो आणि हो असं बोलतो. अश्विनचं लक्ष आता प्रियाकडे असतं. प्रिया आता फेक स्माईल देत असते त्याच्याकडे की नाही सगळं ठीक आहे वगैरे, पण तिच्या मनात टेन्शनच असतं. आता काय करायचं, महिपत मला परत परत विचारेल वगैरे. इकडे आता सायली खाली येते आपल्या देवाला घेऊन. आता विमलला ते दिसतं आणि विमल बोलते, अहो आज तुम्ही खूप खुश दिसत आहे सायली वहिनी, आणि तुम्ही मूर्ती का खाली घेऊन आलात? त्यावर आता सायली अगदी आनंदी होऊन सांगते, विमलताई आज मी आपल्या देवघरात दिवा लावणार आहे, त्यामुळे मला खूप छान वाटतंय. त्यावर आता विमल बोलते, लावा लावा, तुमचा हक्क आहे तो. तितक्यात आता पूर्णाजी कल्पना प्रताप घरी आलेली असतात आणि त्यांच्या मागोमाग आता ही प्रियासुद्धा येते. आता प्रताप प्रियाला विचारतो, काय तन्वी तू काय एकटीच आलीस, अश्विन कुठे आहे? त्यावर आता प्रिया सांगते, तो हॉस्पिटलला गेला, मला इथे ड्रॉप करून गेला बाहेर. आणि पुढे ती पूर्णाजीकडे बघून सांगते, जेवणाच्या वेळेपर्यंत येईल असा तो म्हणाला आहे. तर आता प्रताप बरं म्हणतो आणि सगळे आता आत येतात. सगळ्यांचं लक्ष आता सायलीकडे जातं. त्यावर आता पूर्णाजी सायलीला विचारते, हे काय देवाची मूर्ती घेऊन तू इथे काय करतेस? त्यावर आता सायली उत्तर देते, अहो पूर्णाजी, दोन घरात सॉरी एका घरात दोन देवघर झाली होती आणि ते माझ्या मनाला काही पटत नव्हतं, पण आता आईंनी मला घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या दिल्या आहेत ना, म्हणून मी आता ही मूर्ती याच देवघरात ठेवून त्याचं पूजन करणार आहे. आता प्रियाचं तोंड जरा वाकडंच होतं. पुढे आता कल्पना बोलते, हो मी तुला सगळं सांगितलं आहे, तू घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या घे, पण पुढे ते काही बोलतच असते. तितक्यात आता पूर्णाजी तिला थांबवते आणि बोलते, कल्पना तिने सांजेला मला काही वाद नको आहे घरात आणि देवासाठी तर अजिबात नको आहे. काय ना कुणीही पूजा केली तर ते देवीला पोचतेच. आता ही प्रिया पूर्णाजीकडे बघूच लागते की का म्हाताऱ्याने हिची बाजू घेतली आहे वगैरे, का चिडली नाही तिच्यावर. सायली आता सगळ्यांना सांगते, तुम्ही इथे या ना, मी दिवा वगैरे लावते. सगळेजण आता देवघरात देवासमोर येत असतात. सायली आता मस्त तिची मूर्ती ठेवते, तिची स्थापना करते, पूजा करते, देवाची आरती करते आणि ती सगळ्यांना प्रसाद देते. प्रियाला मात्र हे सगळं नाईलाजाने बघाच लागत असतं आणि ती सगळ्यांना पाहून हात जोडते. घरचे सगळे अगदी मनापासून देवीसमोर हात जोडत असतात. सायली आता मनात देवी आईसमोर बोलते, देवी आई आज मला सगळ्यांसोबत देवळात नाही जाता आलं, पण तुझ्यासमोर दिवा लावताना सगळे माझ्या पाठीशी उभे आहेत, ही तुझीच कृपा.
असं म्हणत आता सायली सगळ्यांना प्रसाद देत असते आणि आता प्रियाला प्रसाद देताना मात्र सायली तिला टोमणं मारते आणि बोलते, प्रसाद घे प्रिया, देव तुला सद्बुद्धी देव. आता हे प्रियाच्या जीवारच आलेलं असतं. पण आता ती मनात विचार करू लागते, हिला ना खूपच माज चढला आहे, तिच्या बापाला घराबाहेर काढलं ना की ही आपोआप सरळ होईल, कुठे गेला कुठे तो म्हातारा, असं म्हणत ती आता इकडे तिकडे मधुभाऊंना बघू लागते. पूजा करून झाल्यावर इकडे सायली आता सगळ्यांसमोरच विमलसोबत जेवणाचं डिस्कशन करत असते आणि ती बोलते, बरं विमल ताई, आज रात्री ना आपण काही लाईटमध्येच करूया, काही हलकं वगैरे पिठलं करूया का, शेवग्याच्या शेंगा घालून. त्यावर आता विमल बोलते, छान बरं करूया आपण. इकडे आता सगळेजण आपापल्या खोलीत जातच असतात. तितक्यात आता पूर्णाजीला खूपच जोराचा असा ठसका लागतो आणि ते जोराजोराने खोकलू लागतात. कल्पना विचारते, काय झालं पूर्णाई, आता तर तुम्ही बऱ्या होत्या, काय झालं? आणि आता ती कल्पना विमलला सांगते पाणी घेऊन ये. त्यावर आता सायली बोलते, मी आणते पाणी, तुम्ही इथे बसा आधी, मी आलेच. हां. प्रिया आता भामट्यासारखी दुरूनच हे सगळं दृश्य बघत असते, पण ती काहीच करत नाही. सायली आता पूर्णाजीसाठी पाणी वगैरे घेऊन येते, तरीही आता पाणी पिल्यावर सुद्धा पूर्णाजीचा ठसका तसाच राहतो, काही गेला नसतो त्यांचा ठसका. सायली आता पूर्णाजीला विचारू लागते, पूर्णाजी तुम्हाला ठसका लागला का हो, की घसा आधीपासूनच तुमचा दुखतोय? पुढे आता ती प्रताप आणि कल्पनाला बोलते, मी ना पूर्णाजीच्या खोलीत खोकल्याचे औषध असेल ते घेऊन येते हा लगेच. आणि सायली आता पटकन धावतच जाते, तर प्रिया तिथे भामट्यासारखी उभी ह्या सगळा तमाशा बघत असते. इकडे आता कल्पना विचारते, अहो मी अश्विनला कॉल करू का? त्यावर आता खुनावत पूर्णाजी तिला नाही असं बोलतात. प्रिया आता पूर्णाजीला बोलते, ऐक ना पूर्णाजी, डोळे बंद कर आणि शांतपणे झोपून जा, जाईल हा तुझा खोकला, इतकं काही नाही आहे. सायली आता लगेच येते आणि पूर्णाजीला आपल्या खोकल्याचं औषध देते. सायली आता पूर्णाजीला सांगते, अश्विन भाऊजीने दिलं होतं ना हे औषध, तुम्हाला पटकन बरं वाटेल हा. आता पूर्णाजी खोकलतच बोलतात, घसा घसा. त्यावर आता कल्पनाला कळतं, ती बोलते तुमचा घसा दुखतोय का? औषध पिऊन सुद्धा आता पूर्णाजीचा खोकला काही जात नसतो. सायली बोलते, मी तुमच्यासाठी गरम पाणी आणते हा. आता प्रतापच्या एकदम लक्षात येतं, त्याला आठवतं आणि तो बोलतो, सायली तू मागे काढा केला होतास ना पूर्णाजींसाठी, तसा करतेस का? तर आता सायलीला खूपच आनंद होतो आणि सायली बोलते, हो बाबा करते ना, लगेच करते. पूर्णाजीचा ठसका काही बसलेलाच नसतो. आता सायली पटकनच काढा बनवायला घेते आणि ती आता विमलला सांगते, विमल ते पटकन बाहेरचे तुळस वगैरे घेऊन या. प्रताप आता प्रियाकडे बघत असतो. त्यावर आता प्रिया मठ्ठपणासारखी अशी उभी असते आणि ती काहीच बोलत नसते. प्रतापच्या कुठेतरी हे लक्षात येतच असतं की सायली किती धडपडती आहे आणि प्रिया माठासारखी अशी उभी असते. ती म्हणजे लिटरली पूर्णाजीच्या जवळसुद्धा जात नाही. सायली आता लगेच आपला काढा बनवते आणि आता तो काढा गरम असल्यामुळे ती फूक मारते पहिले आणि मग ती पूर्णाजीला प्यायला देते आणि बोलते, पूर्णाजी घ्या हा, सावकाश प्या. पूर्णाजीला आता काढा पिल्यावरती लगेच इन्स्टंट बरं वाटतं. कल्पना आता पूर्णाजीला विचारते, बरं वाटतंय का तुम्हाला थोडंसं? त्यावर आता पूर्णाजी बोलते, हो थोडं थोडं मला बरं वाटतंय आता. त्यांचा ठसका आता बसतो आणि त्या दीर्घ श्वास घेऊ लागतात. प्रताप पूर्णाजीला बोलतो की मला वाटलंच होतं की या काढ्याने तुला बरं वाटणार. अगं आम्ही कितीही औषधी बनवलीत ना तरी आजीबाईंचा बटवाच कामी येतो. कल्पना आता बोलते, पूर्णाई तुम्ही ना तुमच्या खोलीत जाऊन जरा आराम करा. आता ही प्रिया मनात विचार करू लागते की म्हातारीच्या या खोकल्याच्या आवाजाने तरी मधुभाऊ बाहेर यायला हवे होते, कुठे आहेत ते, कुठे गायब आहेत, असं ती विचार करू लागते. त्यावर आता कल्पना बोलते, तन्वी तू पूर्णाजीला घेऊन जाते का त्यांच्या खोलीत? त्यावर आता प्रिया बोलते, हां हा एक मेसेज पाठवला ना की मी लगेच घेऊन जाते.
सगळेजण आता तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. कल्पना त्यावर बोलते, बरं असू दे, मीच घेऊन जाते. त्यावर आता प्रिया बोलते, हां. असं काही तिला काही घेणं देणंच नाही आहे कोणाचं, ती अशी वागत असते. सायली आता सांगते, आई मी गरम पाणीसुद्धा पाठवते हां पूर्णाजीच्या खोलीत. आणि ती आता पूर्णाजीला सांगते, ते ही प्या हां तुम्ही पूर्णाजी, म्हणजे तुम्हाला आणखी बरं वाटेल. आता सायली किती धडपडते आहे आता प्रतापच्या लक्षात येतं आणि तो बोलतो, सायली काढ्यासाठी खरंच खूप thanks हां. सायली त्यावर बोलते, बाबा अहो त्यात thanks काय. सायली आता खूप आनंदी झाली असते. प्रताप आणि आता कल्पना पूर्णाजीला तिच्या खोलीत घेऊन जात असतात. ते सगळे आता तिथून निघून जातात एक एक करून. प्रिया तिथे एकटीच असते हॉलमध्ये. प्रिया आता मनात विचार करू लागते, काय इतकुसा काढा केला त्यात इतकं काय thanks वगैरे. मग आता तिच्या परत एकदम लक्षात येतं आणि ती बोलते, पण आता एक एक करून ही विरघळायला नको, याकडे माझं लक्ष असायला हवं. आता पूर्णाजीला बरं वाटत असतं, त्यामुळे आता सायली आपल्या खोलीत येते आणि तिचं तिचा हा आनंद ती आता अर्जुनसोबत शेअर करत असते. अर्जुन आपल्या कामात असतो. सायली एकदम आपल्या रूम तिच्या रूममध्ये येते आणि अर्जुनला रो गोल गोल अशी जोराजोराने फिरू लागते आणि म्हणते, हो मी खूप आनंदी आहे, खूप आनंदी आहे. अगदी निरागससारखी लहान लेकरासारखी ती करत असते. खूप गोड वाटलं हे बघून. अर्जुन म्हणतो, हो सांगा तरी काय झालं. सायली सांगते, अहो आता मी खाली गेली होते ना तेव्हा दिवा लावताना तिथे पूर्णाजी आणि आई आल्या आणि त्यांनी मला थांबवलं नाही दिवा लावण्यापासून, उलट त्यांनी माझ्या हातून प्रसादसुद्धा घेतला. आणि नंतर काय बाबांनी मला पूर्णाजीसाठी काढा बनवायला सांगितला अगदी हक्काने. अर्जुन अगदी मन लावून हे ऐकत असतं. अर्जुन आता सायलीला बोलतो की आणि इतकीशा गोष्टीमुळे तुम्ही इतके आनंदी झालात. सायली त्यावर हो असं बोलते. पुढे आता अर्जुन बोलतो, शेवटी तुमच्या मनासारखंच झालं, तुम्हाला देवदर्शनाला बाहेर जायचं होतं ना, पण ते आता बाहेर नाही तर आपल्या घरीच झालं देवदर्शन, तेही सगळ्यांसोबत. त्यावर आता सायली बोलते, हो ना, आणि माणसाची जर इच्छाशक्ती असली ना तर सगळं आपल्या मनासारखं होतंच आणि माणसाच्या इच्छाशक्तीवरच खूप गोष्टी अवलंबून असतात, हे मात मात्र खरं आहे हं. पुढे ती अर्जुनला सांगते, आणि दिव्यसुद्धा आपल्या सगळ्यातली दरी अशीच मिटवेल, माझी पूर्ण विश्वास आहे बघा. पुढे आता अर्जुन सायलीला सांगतो, आणि देवी यांनी आपली अजून एक इच्छा पूर्ण केली आहे बरं. सायली त्यावर विचारते कुठली. त्यावर आता अर्जुन सांगतो, आपल्याला इन्व्हेस्टिगेशनसाठी आश्रमात जाण्याची परवानगी मिळाली आहे, आता आपण मधुभाऊंना घेऊन आश्रमात जाऊ शकतो. आता सायली आणखी आनंदी होते आणि ती बोलते, वा काय सांगताय, आजचा दिवस खूपच छान आहे, आज आपलं देवघर एक झालं आणि केसमध्ये सुद्धा काहीतरी इम्प्रूव्हमेंट दिसत आहे. ह्या सगळ्या गोष्टींना हळूहळू होत आहे. देवी आई ना खूपच प्रसन्न आहे आपल्यावर. त्यावर आता अर्जुन सांगतो, देवी आईचं मला माहीत नाही, पण जेव्हा माझी बायको खूप खुश असते, प्रसन्न असते ना, तेव्हा मला दुसरं काहीही नको असतं. सायली आता लाजते हे ऐकून. आता सीन शिफ्ट होतो. रविराज आणि प्रतिमा बाहेरून आलेली असतात, कदाचित ते हॉस्पिटलमधूनच आलेली असतात. त्यावर आता सुमन सांगते, थांबा हा दादा वहिनी, मी तुमच्यासाठी पाणी आणते. तितक्यात तिचं लक्ष आता प्रतिमाच्या चेहऱ्याकडे जातं. ती बोलते, बापरे वहिनी, तुमच्या चेहऱ्यावरचे डाग किती कमी झालेत आणि जे काही आहेत ना ते पण अगदी फिक्कट दिसत आहे. ट्रीटमेंटचा छान उपयोग होत आहे हा. आता हे ऐकून प्रतिमा आणि रविराजला खूप आनंद होत असतो. आता सुमन रविराजला बोलते, भाऊजी वहिनींच्या चेहऱ्यावरचे डाग जसे कमी होत आहे ना तसे आपल्या पूर्वीच्या प्रतिमा वहिनी परत येत आहे हो ना. त्यावर आता रविराज प्रतिमाकडे बघतो आणि बोलतो, मला नाही तसं वाटत. आता सुमनला प्रश्नच पडतो आणि प्रतिमाला सुद्धा. सुमन विचारते म्हणजे? त्यावर आता रविराज सांगतो, तिच्या चेहऱ्यावरती डाग असू देत किंवा नसू देत, ही माझी तीच प्रतिमा आहे जिच्याशी मी लग्न केलं होतं.
प्रेमळ, सर्वांना जीव लावणारी. तिचं मन तेव्हा देखील सुंदर होतं आणि आजही तितकंच सुंदर आहे. आता हे ऐकून प्रतिमाला खूपच आनंद होतो. ते आता रविराज सांगतो आणि तेच खरं सौंदर्य असतं. अगदी खरं आहे, अगदी लाखातली एक गोष्ट बोलला रविराज. असं पुढं तो सुमनला बोलतो, सुमन मी प्रतिमाच्या सौंदर्यावर कधीच प्रेम नाही केलेलं, तिच्या स्वभावावर प्रेम केलं आहे. मग तिला वाचा आल्यानंतर एकदा आरशामध्ये बघत असताना तीच म्हणाली की तिला तिची ओळख पटत नाही. मग मी असा विचार केला की तिच्या चेहऱ्यावरचे हे डाग जर का थोडे कमी झाले तर कदाचित तिला तिची ओळख पटायला मदत होईल, इतकंच. आता प्रतिमा इमोशनल होते. सुमन बोलते, असाच मानस उपचाराचा सुद्धा असा उपयोग होऊ दे. त्यावर आता रविराज बोलतो, हो होईल ना, नक्की होईल, बरं मी आलोच. असं म्हणत आता रविराज तिथून निघून जातो. सुमन आता प्रतिमा जवळ येते आणि बोलते, वहिनी प्रेम करावं तर रविराज भाऊजींसारखं. वहिनी गेली वीस वर्ष त्यांनी तुमच्या आठवणीत काढले हो, पण दुसऱ्या कोणत्याही स्त्रीकडे त्यांनी वळूनही पाहिलं नाही. आणि ती पुढे आता प्रतिमाला सांगते, आत्ताही ती तुम्हाला अगदी फुलासारखी जपतात, तुमचं मन राखतात. त्यावर आता प्रतिमा बोलते, मी किती भाग्यवान आहे मला कळतंय सुमन. खऱ्या अर्थाने सुंदर मन तर अगदी रविराजांकडेच आहे. खरंच मनाचं सौंदर्य खूप इम्पॉर्टंट असते. काळानुसार काय चेहरा बदलतच जातो. इकडे आता सीन शिफ्ट होतो. सुभेदारांकडे सगळे डिनरसाठी बसलेली असतात. सगळ्यांची जेवणं आता ऑलमोस्ट झालेली असतात. आता प्रताप बोलतो, अगं कल्पना घासभर जेवायचं म्हणून पिठलं जेवलो आणि तुडुंब खाल्लंय मी. सगळे त्यावर आता हसू लागतात. कल्पना बोलते, तुम्ही ना जरा आता फेऱ्या मारा. तर आता प्रताप बोलतो, मस्त आयडिया आहे, आता मी खोलीत जातो आणि भरपूर फेऱ्या मारतो. त्यावर आता अश्विन सांगतो, डॅड मला माहिती आहे तुम्ही आता रूममध्ये जाणार आणि फेऱ्या काही मारणार नाही, तुम्ही मस्त शांतपणे झोपून राहणार. सगळे आता त्यावर हसू लागतात आणि सगळे एक एक करत आपल्या खोलीत जातात. तिथे आता सायली आणि अर्जुन असतात. आता प्रिया त्यांचं बोलणं लपूनच ऐकत असते. मनात विचार करू लागते, हे दोघं केसबद्दल काहीतरी बोलतील का? इतक्यात आता अश्विन येतो प्रियाला घ्यायला आणि तिला विचारतो, चलतेस ना खोलीत झोपायला? त्यावर आता प्रिया बोलते, हो हो मी आलेच, तू जा समोर. प्रिया त्याला पाठवून देते आणि आता लपूनच सायली आणि अर्जुनचं बोलणं ऐकू लागते. अर्जुन सायलीला सांगत असतो की उद्या जायचं आहे ना आपल्याला, आता आपण आता मधुभाऊच्या खोलीत जाऊया सध्या, म्हणजे त्यांची मनाची तयारी असायला हवी. प्रिया आता विचार करू लागते, मनाची तयारी कशासाठी? सायली अर्जुनला सांगते की हे मी सगळं पटकन आवरून घेते आणि मग जाऊया आपण. त्यावर आता अर्जुन बोलतो, नाही नाही मी मदत करतो तुम्हाला, काय आहे ना पटापट काम संपेल. सायली आता म्हणते, ओ नाही थांबा थांबा, हे बघा तुम्ही नसलेत ना की माझे कामं अगदी दहा मिनिटात होतात, तेच तुम्ही असले ना की माझ्या कामाला अर्धा तास लागतो हो. त्यावर आता अर्जुन बोलतो, नाही नाही ऐका ना, मी करतो तुमची मदत, पटकन करतो. आता विमल हे सगळं बघते आणि विमल सांगते, अरे त्यापेक्षा तुम्ही दोघंही जा, मी आहे ना, मी आवरते सगळं करते. त्यावर आता अर्जुन बोलतो, क्या बात है, फॅन्टॅस्टिक. सायली आता अर्जुनला बोलते, चला लवकर जाऊया आपण आउट हाऊसमध्ये. हां. प्रिया आता हे सगळं बोलणं ऐकत असतं ऐकत असते आणि आजचा भाग इथेच संपतो. आता उद्याच्या भागात आपल्याला अर्जुन आणि सायलीचा रोमॅन्स बघायला मिळणार आहे. आणि आता प्रिया हारची चोरी करते, तिच्याच हारची, आणि ती आता बहुतेक मधुभावांवर आळ घालणार आहे, कारण तिला आता मधुभाऊला घराच्या बाहेर पाठवायचं असतं. आता कल्पनासुद्धा तिच्या होला हो मिळवते आणि बोलते, अर्जुनची झडती घे पहिले, त्याच्या रूमची घे, कशी आहे ही, स्वतःच्याच मोठ्या मुलावरती ती आरोप घेते. पण आता अर्जुन जाम संतापणार आहे ऐकून. काय होईल पुढे हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.